अनेक बाबतीत राज्यात अव्वल असणारी राज्याची उपराजधानी आता छेडखानीच्या बाबतीतही अग्रेसर आहे. मुलींची छेड काढण्यात nagpur शहर राज्यात पहिल्या क्रमांकावर आहे, तर देशात नववा क्रमांक लागतो. नॅशनल क्राईम रेकॉर्ड ब्युरो या गृह खात्याच्या अहवालात असलेल्या आकडेवारीनुसार ही माहिती पुढे आली आहे.
पुणे शहरानंतर एज्युकेशन हब म्हणून नागपूरचा नंबर लागतो. शहराच्या प्रत्येक भागात महाविद्यालय असल्यानं हॉस्टेलचीही संख्या वाढली आहे. दुसरीकडे छेडखानीचे प्रकारही वाढलेत. टवाळक्या करणारे युवक मुलींची छेड काढतात.
हा?
चला कॉलेजमधले आजकाल अकाळच पडलेला आहे.
हो ना यार, चांगला पोरी येतच नाही.
अरे अकाळ कशाचा, आता फर्स्ट इयरच्या पोरी येणार आहे.
हो, म्हणून त्यांच्यासाठी फुल आणलाय मी, फुल मग मॅचिंग.
मग नवीन मॅचिंग.
माझ्या लैलासाठी मैत्रिणी फुल आणलाय.
लैला आहे
आली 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 आली.
ठीक आहे. अरे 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 हॅलो, एक्सक्यूज मी, हॅलो हॅलो, अरे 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 हॅलो.
लैला, लैला फुल, लैला.
नॅशनल क्राईम रेकॉर्ड ब्युरो या गृह खात्याच्या अहवालात छेडखानीच्या प्रकरणात nagpur राज्यात पहिल्या क्रमांकावर आहे. लोकसंख्येच्या प्रमाणानुसार ही टक्केवारी काढण्यात आली आहे. नागपूरनं मुंबई पुण्यालाही मागे टाकत देशातही नववा क्रमांक मिळवलाय. अशा प्रकरणात लगेच तक्रार करण्यासाठी वुमन सेल नागपुरात आहे. त्यासाठी एकशे नऊ हा क्रमांक आहे. मात्र फक्त बी एस एन एलचं सिम कार्ड असलेल्या मोबाईलवरूनच हा क्रमांक लागतो. शिवाय या सेलमध्ये फक्त दोन महिला शिपाई असतात.
महिला सेल जे आहे तिथे दोन लेडीज कॉन्स्टेबलच्या लेवलच्या स्त्रियांना बसवल्यामुळे तिथे कोणी हायर ऑफिसर नाही आहे. त्याच्यामुळे जी होती जी जी कंप्लेंट त्यांच्याकडे येते ती प्रॉपरली फॉलो होत नाही किंवा त्याच्यावर कॉग्निझन्स घेतल्या जात नाही.
नव्यानं रुजू झालेल्या police आयुक्तांनी चिडीमार विरोधी पथक पुन्हा सुरू करून या प्रकारावर नियंत्रण ठेवण्याचं आश्वासन दिलंय.
जे कोणी इव्ह टीजिंग वगैरे करतात तर खरं म्हणजे हा कायद्याप्रमाणे खरं म्हणजे तीनशे चौपन्न आणि पाचशे नऊ प्रमाणे थोडासा कॉग्निजेबल गुन्हा आहे, त्याची आम्ही निश्चितच दखल घेऊ. मी तर म्हणेन जर ज्या मुलीला समजा कोणी छेडखानी केली, त्या मुलीनं आमच्याकडे जर कंप्लेंट केली तर त्याच्यावर देखील तातडीने कारवाई करू.
छेडखानीच्या प्रकारामुळे तरुणी धास्तावल्यात. दिवसा असे प्रकार होत असल्यानं रात्री तर तरुणींना बाहेर निघण्याची सोय नाही.
कॉलेजवर ज्या पण मुली जातात त्यांना टॉन्टिंग करतात आणि मुली त्याच्यामुळे खूप गिल्टी फील होतं. तर यावर पोलिसांनी अशी कारवाई करायला पाहिजे की असं एक तर महिलांनी त्यांनी टॉन्टिंग करायला नको आणि टॉन्टिंग केली तरी त्यांच्यावर कारवाई करायला हवी आणि की समोर जाऊन त्यांनी असा प्रकार करायला नको असं वाटतं.
छेडखानीची तक्रार केल्यानं आणखी त्रास तर वाढणार नाही ना? आपलं नाव गोपनीय ठेवलं नाही तर? अशा एक ना अनेक प्रश्नांमुळे अन्याय सहन करण्याची प्रवृत्ती युवतींमध्ये दिसून येते.
nagpur शहराचा झपाट्याने विकास होत चालला आहे आणि या विकासासोबतच अनेक अपवृत्ती शहरात वाढत चालली आहे आणि यातूनच शहरात छेडखानीसारखे प्रमाण वाढत चालले आहे आणि पोलिसांना यावर नियंत्रण ठेवणं कठीण झालं आहे. पोलिसांचा धाक आणि तरुणींनी पुढे येणं हाच यावर एकमेव उपाय आहे. कॅमेरामॅन डॅनी वायकरसह संजय डाफ, साम मराठी, nagpur.